आरोग्य विभागाअंतर्गत जी नवीन आरोग्यसेवक या पदांसाठीच्या जाहिराती निघणार आहेत त्यामध्ये खूप मोठा बदल केलेला आहे. या भरतीसाठी जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर हा व्हिडिओ पहा, कारण की येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये नवीन आरोग्यसेवक पदांसाठीची जाहिरात येणार आहे. त्यामध्ये जो क्रायटेरिया आहे, जी पात्रता आहे, वयोमर्यादा, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता बदललेली आहे. आता नवीन नियमानुसार कोणती पात्रता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे मित्रांनो, या GR मध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता आपण डायरेक्टली मुद्द्याकडे जाऊया की पात्रता काय असणार आहे. यामध्ये दोन कॉलम दिलेले आहेत, एक म्हणजे एक पॉईंट आहे अ आणि दुसरा आहे ब. आता अ जो पॉईंट आहे यामध्ये पदोन्नतीने म्हणजेच ज्यांचं प्रमोशन होतं प्रमोशनद्वारे जे जिल्हा परिषदमध्ये परिचर किंवा आरोग्यसेवक या पदासाठी आधीपासूनच कार्यरत आहेत ग्रुप डी परिचर यामध्ये त्यांची पदोन्नती होऊन त्यांच्यासाठी एक वेगळा नियम जाहीर केलेला आहे, नवीन नियम केलेला आहे. आणि ब म्हणजे निवड समितीने, म्हणजे जी आपण सरळ सेवा परीक्षा देतो स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जी परीक्षा घेऊन ज्याद्वारे निवड होते त्यांच्यासाठी ह्या ब मध्ये संपूर्ण डिटेल्स दिलेले आहेत, काय काय चेंजेस झालेले आहेत. आता आपल्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे ब आहे हेच आहे. या ब पॉईंटमध्ये सरळ सेवेद्वारे जी वयोमर्यादा आता नवीन केलेली आहे त्यामध्ये तुमचं जे वय आहे जी भरतीसाठी जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त करण्याच्या शेवटच्या तारखेला. आता आधी कसं होतं की ज्यावेळेस नोटिफिकेशन निघालेलं आहे त्या दिवशी, आता नवीन नियमानुसार आता काही पदांसाठी जे फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे त्या दिवशी सुद्धा जे एज आहे ते ग्राह्य धरलं जातंय याच्या आधी स्वयं एक्झामला. आता नवीन जो रूल आहे आरोग्य विभागांतर्गत जी भरती होणार आहे आरोग्य सेवकची, त्यासाठी शेवटच्या तारखेला म्हणजे फॉर्मची भरण्याची जर शेवटची तारीख समजा 15 जून असेल किंवा 30 जून असेल, 30 जून रोजी तुमचं 18 वर्ष वय पूर्ण असणं आवश्यक आहे. आता कमाल वयोमर्यादा जी आहे ती जास्तीत जास्त जी वयोमर्यादा आहे ते सुद्धा इथं दिलेलं आहे. हे सुद्धा जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त होण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत. जर तुम्ही ओपन उमेदवार असाल तर तुमच्यासाठी 38 वर्ष वय असणं आवश्यक आहे. 38 वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून आरक्षित प्रवर्गातील असाल तर तुमचं वय जे आहे ते 43 वय असणं आवश्यक आहे. 43 वयापेक्षा जास्त तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा बदल जो केलेला आहे तो म्हणजे किमान शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रतेमध्ये इथे खूप मोठा बदल केलेला आहे, तो आपण पाहूया. आता शैक्षणिक पात्रता यामध्ये जे दिलेलं आहे त्यामध्ये तुम्ही विज्ञान विषयासह तुमचं 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे HSC 12वी तुम्ही पास असणं आवश्यक आहे किंवा त्याच्या समतुल्य जे शासनाने मान्य केलेले जे क्वालिफिकेशन आहे ते असणं आवश्यक आहे.
आता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी जे आहे ते 12 महिन्यांचे विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र व सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून जो कोर्स आहे 12 महिन्याचा किंवा शासनाने त्याच्या समकक्ष ठरवलेला जो संस्थेतील अभ्यासक्रम आहे तो 3 अटेम्प्टमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणे राहील. आता हा जो 12 महिन्यांचा जो कोर्स आहे तो आपल्याला जॉईनिंग झाल्यानंतर करायचा आहे किंवा जॉईनिंग व्हायच्या आधी करायचा आहे हे इथं नमूद केलेलं नाही. ज्यावेळेस जाहिरात येईल, नोटिफिकेशन येईल, त्यामध्ये जी माहिती दिलेली असेल त्यानुसार मी तुम्हाला सांगेन की ही 12 महिन्यांचा जो प्रशिक्षण जे आहे ते तुम्हाला आधी करायचं आहे का नंतर करायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आधीसुद्धा करू शकता. आता आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी पदोन्नती आणि नामनिर्देशन. पदोन्नती म्हणजे जे अगोदरच कामाला आहेत त्यांचं प्रमोशन होईल आणि नामनिर्देशन म्हणजे जे सरळ सेवा एक्झाम घेतली जाते, स्पर्धा परीक्षा एक्झाम घेतली जाते, त्यानुसार जे प्रमाण असणार आहे 25% ते 75%, 25:75 असा रेशो असणार आहे. म्हणजेच पदोन्नतीने जे उमेदवार आहेत त्यांचं 25% भरले जातं. आता समजा जर 100 जागा आरोग्य सेवकच्या रिक्त असतील तर त्यापैकी 25 जागा ज्या आहेत ते प्रमोशननुसार भरल्या जातील आणि 75 ज्या जागा आहेत 100 पैकी त्या स्पर्धा परीक्षेच्या मार्फत भरल्या जातील. हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला. ठीक आहे. आधी 40-50 जे टक्के होतं त्यानुसार हे 25-75 असा नवीन रेशो असणार आहे. याच्या व्यतिरिक्त ज्यांचं प्रमोशननुसार जे प्रमोशनसाठी पात्र आहेत म्हणजे जे आरोग्य विभागामध्ये कामाला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काही नियम दिलेले आहेत. जर त्या नियम तुम्ही वाचा, जर तुम्हाला त्यामध्ये काही अडचण आली तर मला कमेंट करा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देईन. ठीक आहे. आता हे जे आहे ते संपूर्ण डिटेल्स आपण पाहिलेले आहे, कशा प्रकारे चेंज झालेला आहे. त्याचबरोबर संगणक अर्हता जे आहे ते सुद्धा इथं दिलेलं आहे. तुमचं कॉम्प्युटर कोर्स वगैरे सर्वच्या सर्व डिटेल्स इथं दिलेले आहेत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करा.